नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तुम्हाला दररोजचे कृषी बाजार भाव बघायचे असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे चार हजार तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटल. किमान दर आहे सात हजार दोनशे, कमाल दर आहे सात हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये. जात आहे लाल तूर. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली सहा हजार सहाशे एकवीस क्विंटल. किमान दर आहे सात हजार शंभर, कमाल दर आहे सात हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. जात आहे लाल तूर. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेली दोनशे सात क्विंटल. किमान दर आहे सहा हजार सहाशे, कमाल दर आहे सात हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे सहा हजार शं आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली एकशे तेहतीस क्विंटल. किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार दोनशे पंचावन्न, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. जात आहे लाल तूर.